देवगड अमावस्येचे रहस्य भाग तीन शेवट. कॅमेरा बंद पडला त्या क्षणी सगळं थंड झालं. जणू किल्ल्याच्या भिंतींनी श्वास रोखला होता. बाहेर पहाटेची पहिली किरण पडली होती, पण तळघरात अजून अमावास्येची काळी सावली पसरली होती. रक्ताच्या डागांवरून हळूहळू धूर वर येत होता, जणू ते डाग जिवंत असतील आणि त्यांच्यातून काहीतरी बाहेर पडण्याची वाट पाहत असतील. देवगड गावात सकाळची घंटा वाजली. गावकरी बाहेर पडले. पण त्यांचे चेहरे वेगळे होते. उदास नव्हते, भीती नव्हती, फक्त एक रिकामी नजर. जणू त्यांनी काहीतरी पाहिलं होतं जे कधीच विसरता येणार नाही. धर्मशाळेच्या मालकाचा मुलगा, जो रात्री गायब झाला होता, तो सकाळीच परत आला. पण त्याचे डोळे फक्त पांढरे. तो हसत हसत चहा बनवत होता, पण तोंडातून एकच शब्द येत होता, बळी, बळी. मुंबईत अर्जुनच्या ऑफिसमध्ये त्याचा बॉस, संपादक श्रीराम सकाळीच डेस्कवर बसला होता. अर्जुनचा शेवटचा मेसेज आला होता, कॅमेरा रेकॉर्डिंग चालू आहे, मदत करा. श्रीरामने लगेच पोलिसांना कॉल केला. दोन तासांत एक टीम देवगडकडे रवाना झाली. पण श्रीरामला काहीतरी विचित्र वाटलं. त्याच्या लॅपटॉपवर एक अनोळखी फाईल आली होती. नाव अर्जुन, शेवट एम पी फोर, मीटर अज्ञात. श्रीरामने उत्सुकतेने प्ले केला. स्क्रीनवर अर्जुन आणि संध्याची धावपळ दिसली. मूर्तीच्या तोंडात शिरणं, धर्मशाळा मालकाची किंचाळी आणि शेवटी ती रक्ताची ओळ, अजून एक अमावस्या बाकी आहे आणि ती तुझी आहे, जी ही कथा ऐकतोय किंवा वाचतोय. व्हिडिओ संपला नाही, तो चालूच राहिला. आता स्क्रीनवर श्रीरामचं ऑफिस दिसलं. त्याची खुर्ची, त्याचा चेहरा, जणू कॅमेरा आता त्याच्याकडे वळलाय. हे काय भूत? श्रीराम ओरडला. त्याने लॅपटॉप बंद करायचा प्रयत्न केला, पण तो बंद झाला नाही. उलट स्पीकर्समधून साखळ्यांचा आवाज येऊ लागला. खटाखट, खटाखट, हळूहळू वाढता. त्याच्या खिडकीतून एक सावली दिसली. काळी, लांब, जणू किल्ल्याच्या मूर्तीचीच प्रतिबिंब. श्रीरामने पळायचा प्रयत्न केला, पण त्याच्या पायाला काहीतरी गुंडाळलं गेलं. एक अदृश्य साखळी. ती ओढली गेली खाली, फ्लोअरवर उघडलेल्या एका छिद्रात. छिद्र? त्याच्या ऑफिसमध्ये कधीच नव्हतं. पण आता ते होतं. किल्ल्याच्या तळघरासारखं. देवगडला पोहोचलेली पोलीस टीम इन्स्पेक्टर रावच्या नेतृत्वात किल्ल्याच्या मागच्या दाराकडे चालली. राव हा अनुभवी होता, पण त्याला कधीच अशी भीती वाटली नव्हती. हे फक्त अंधश्रद्धा आहे, तो स्वतःशी म्हणाला. पण दार उघडताच आतून येणारी हवा इतकी ओलसर आणि रक्ताच्या गंधाने मिसळलेली होती की सगळ्यांचे पोट मुरडलं. पायऱ्या खाली उतरताना भिंतीवरचे रक्ताचे डाग हलू लागले, जणू ते अक्षरं लिहिणारे हात आता जागे झाले असतील.
तळघरात पोहोचल्यावर त्यांना कॅमेरा सापडला. लेन्स रक्ताने माखलेला, पण आतल्या चिपमध्ये रेकॉर्डिंग सुरक्षित. रावने तो उचलला आणि प्ले केला. स्क्रीनवर सगळं दिसलं, पण शेवटी कॅमेरा बंद होण्यापूर्वी एक नवीन क्लिप. अर्जुन आणि संध्या मूर्तीच्या तोंडात शिरतात. पण मागून एक सावली येते, धर्मशाळा मालकाची नाही तर काळभैरवाची स्वतःची. ती सावली हसते आणि म्हणते, "कथा सुरू झाली, आता ती थांबणार नाही." रावचा हात थरथरला. हे सीजीआय आहे का? पण तेवढ्यात हॉलच्या कोपऱ्यातून आवाज आला, खट, खट, खट. नखं भिंती खरडतायत. टॉर्च फिरवला तर दिसलं, चार जिवंत मृतदेह. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवचा, दोन हजार पाचचा, दोन हजार चौदाचा आणि दोन हजार वीसचा बळी. त्यांचे डोळे पांढरे, तोंडातून लाळ, हातात मोडके भाले. पण आता एक नवीन जोडलं होतं, संध्याचा भाऊ, पाच वर्षांपूर्वीचा. तो हसत होता आणि त्याच्या तोंडातून संध्याचं नाव घेत होता, "संध्या, ये." संध्या कुठे गायब झाली होती? ती मूर्तीच्या तोंडात शिरली होती. पण आता ती इथे नव्हती. उलट मूर्तीच्या डोळ्यांत लाल प्रकाश चमकू लागला आणि तिच्या तोंडातून एक खोल आवाज आला, जणू शेकडो माणसं एकत्र बोलत असतील, "तुम्ही आलात, आता परत जाणार नाही." कारण शाप नव्हता, तो एक यंत्रणा होती. रावने बंदूक काढली. "कोण बोलतंय?" मूर्ती हलली. तिच्या तोंडातून एक जुनं डायरी बाहेर पडली, जे संध्यानं आधी सापडलं होतं. पण आता त्यात नवीन पाने भरली गेली होती, रक्ताने लिहिलेली. रावने ते उघडलं. पहिल्या पानावर लिहिलेलं होतं, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. आम्ही गावाला वाचवायचं ठरवलं. पर्यटक येत नव्हते. म्हणून एक कथा बनवली, काळभैरवाचा शाप. दर अमावस्येला एक बळी. पण बळी मारून समुद्रात फेकायचं नव्हतं. आम्ही त्यांना जिवंत ठेवलं, मूर्तीच्या तळघरात डांबून. एक जुनी यंत्रणा आहे, दगडात लपलेली. ती माणसाला मारत नाही, तर वेडं बनवते. भूक लागते, पण खायला काहीच नाही. फक्त रक्त आणि भीती. ते वेडे माणूस आम्हाला मदत करतात, नवीन बळी आणण्यात. कारण ते आता काळभैरवाचे सेवक झालेत. राव पुढे वाचत राहिला. हात थरथरत होते. दोन हजार पाच. पहिला बळी वेडला. त्याने गावकऱ्यांना मारायचा प्रयत्न केला, पण आम्ही त्याला साखळ्यांनी बांधलं. आता तो मूर्तीचा रक्षक. तोच दार बंद करतो. तोच नवीन लोकांना ओढतो आत. दोन हजार चौदा. आम्हाला कळलं, ही यंत्रणा प्राचीन आहे. किल्ला बांधताना राजांनी बनवली. काळभैरवाला खऱ्या बळीची गरज नव्हती, फक्त भीतीची. भीती जितकी जास्त, तितकं किल्ल्याची शक्ती वाढते. आणि ही शक्ती आता डिजिटल झाली. कॅमेरा, फोन, जे रेकॉर्ड करतं ते शाप पसरवतं. ज्याने व्हिडिओ पाहिला तोच पुढचा बळी. दोन हजार वीस. संध्याचा भाऊ. तो आमचाच होता, पण तो पश्चात्ताप करू लागला. त्याने संध्याला चावी दिली, पण चावी उघडते दार आणि बंद करते जीवन. शेवटचं पान, दोन हजार पंचवीस. आजची अमावस्या.
अर्जुन आणि संध्या आले. पण ते परत गेले नाहीत. ते आता सेवक आहेत. आणि तू, जो हे वाचतोयस, तुझी व्हिडिओ आली आहे का तुझ्या मेलमध्ये? उघड ती आणि ये देवगडला. अन्यथा तुझ्या घरी किल्ला येईल. रावने डायरी खाली फेकली. पण तेवढ्यात चारही जिवंत मृतदेह पुढे सरकले. त्यांचे हात अर्जुन आणि संध्याचे होते. नाही, ते आता बदलले होते. अर्जुनचा चेहरा एका मृतदेहावर, संध्याचा दुसऱ्यावर. ते हसत होते. सर, रेकॉर्ड करा आमची कथा. रावने बंदूक चालवली. बुलेट्स लागल्या. पण मृतदेह कोसळले नाहीत. उलट ते वेगळे झाले. धुरासारखे विखुरले आणि पुन्हा एकत्र झाले. शिपाई वर्मा किंचाळला आणि पळायचा प्रयत्न केला. पण त्याच्या पायाला साखळी गुंडाळली गेली. ती साखळी जमिनीतूनच बाहेर आली, मूर्तीच्या पायाखालील दगड फुटून. वर्मा खाली ओढला गेला. त्याची किंचाळी हळूहळू तळघराच्या खोल गुहेत हरवली. राव एकटा उरला. तो दाराकडे धावला, पण दार उघडलं नाही. मागून मूर्तीचा आवाज, तू पोलीस आहेस, पण कायद्याने हे थांबणार नाही. कारण शाप आता कायदा आहे. तो डिजिटल आहे. तो तुझ्या फोनमध्ये आहे. रावने फोन काढला. सिग्नल नव्हता. पण एक नवीन व्हिडिओ प्ले होत होता. स्वतःचा. तो तळघरात येतोय, कॅमेरा उचलतो आणि शेवटी त्याचा चेहरा पांढरा होतो. नाही! राव ओरडला आणि फोन फेकला. पण तो फोन जमिनीवर पडला नाही. तो हवेत तरंगला आणि पुन्हा प्ले झाला. आवाज मोठा झाला, खटाखट, खटाखट. आणि आता त्यात रावची किंचाळी मिसळली गेली. मूर्ती हसली. सर्व रहस्य उघडलीत. आता तू भाग आहेस. आणि जी ही कथा ऐकतोय, तूही ये. कारण अमावस्या कधीच संपत नाही. ती तुझ्या डोळ्यांत आहे. राव खाली बसला. त्याचे डोळे पांढरे होऊ लागले. तो हसू लागला आणि हात वाढवला, जणू कॅमेरा उचलायला. पण कॅमेरा आता रेकॉर्ड करत नव्हता. तो पसरत होता. मुंबईसारखा. व्हायरससारखा. मुंबईत श्रीरामला, रोहनला. मुंबईत श्रीरामची किं किंचाळी ऐकू गेली. देवगड किल्ला आजही उभा आहे. दोन हजार पंचवीसच्या अमावस्येनंतर. गावकरी म्हणतात, किल्ल्याच्या भिंतीवर नवीन ओळी दिसतात, रक्ताने लिहिलेल्या. तू ऐकलास? आता तू बळी आहेस. आणि रात्री जेव्हा तू झोपायला जातोस, तुझ्या खिडकीतून एक सावली दिसेल. ती हात वाढवेल आणि म्हणेल, चला किल्ल्याला. कथा समाप्त. कथा आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.